साठी मूर्ती स्वयंपाक बनवण्याकरता आहे. याच्या मागे आंघोळीला आणि टॉयलेट आणि इकडे इकडे आता. इकडे सर्व हा. चप्पल काढा फक्त. हा, फक्त चप्पल काढा जावा मध्ये जावा तुम्ही. असू द्या, काय नाही, चालेल, ते जमलेलं आहे. मध्ये देवपूजा सर्व. हा, इथे सर्व देव आहेत. सध्या ते आता कुलूप चावी महाराजांकडे आहे, झोपलेले आहेत. हे सर्व सामान ठेवण्याकरता मग देवपूजेचं जे काही साहित्य आहे, काजू बदाम जे काही लागतात सर्व काही, दूध देव. इथे पाण्याचं देवपूजा करता गरम पाण्याची व्यवस्था तिथून गिझर बसवलेलं आहे. तिथे हे CCTVची TV आहे. घड्याळ हे बाहेर मधली हवा, गरम हवा बाहेर जाण्याकरता पंखा. इथे खाली फ्रीज आहे. फळं वगैरे जे पूजा करता लागतात ते ठेवण्याकरता. इथे मग ते जे काही साहित्य लागतं, जर काजू बदाम आपण जे काही स्टॉक म्हणून या ठिकाणी ठेवलं जातं. इथे काही नाही, इथे फक्त हे टेप आहे.
ओके, ते पण चालू होतं.
हा, हे बघा, इथे काजू बदाम ठेवलेले आहेत, कापूस, खोबरं. हा, हे डब्यामध्ये हे कुकर, मिक्सर, अजून काही डबे ते जे बाहेर भांडी लागतात स्वयंपाक बनवण्याकरता.
येस, आणि याच्यात
ते नाही खोलतात, त्या दिवा येतात. ते फक्त महाराज खोलतात. ज्यावेळेस पूजा करायची त्यावेळेस.
हां हां.
त्यांचं कुलूप आहे, चावी महाराजाकडे याची.